पक्का आहे आणि मला जे बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे ते मी आयुष्यभर आचरणात आणणार.
पण आता तुम्ही एवढा आक्रमकता दाखवता म्हणजे लोक प्रश्न विचारतील, मग ही जेव्हा शिवसेना तुटत होती, जेव्हा शिवसैनिक तुमचे आमदार होते, मग तेव्हा ही आक्रमकता कुठे गेली होती?
नाही, प्रश्न असा आहे की ही आक्रमकतेचा हा विषय नाही आहे की त्यावेळेला उद्धव साहेबांनी अशी भूमिका घेतली की ज्या लोकांना मनापासून माझ्याबरोबर राहायचंच नाही आहे त्या लोकांना मी अडवत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यांच्या मनातच माझ्या विरोधात भावना तयार झालेली आहे
हम्म.
त्या लोकांना मला अडवायचं नाही. मग आक्रमक होण्याचा प्रश्न नाही.
हम्म.
शेवटी मी सैनिकी पक्षाचा माणूस आहे.
हम्म.
माझा मेन माणूस काय आदेश देतो त्याच्यावरती आहे. मी बाळासाहेबांबरोबर पण काम केलंय, मी उद्धव साहेबांबरोबर पण काम केलंय.
हम्म.
बाळासाहेब असले असते त्यांनी सांगितलं असतं की हे व्हायला नाही पाहिजे, मी त्या पद्धतीने काम केलं असतं. बघा, मी काय पहिल्यांदा फूट बघितलेली नाही आहे.
हम्म.
मी भुजबळांची फूट बघितलेली आहे, राणेंची फूट देखील बघितलेली आहे, ही आत्ताची फूट देखील बघितलेली आहे.
हम्म.
परंतु पक्षाच्या प्रमुखाने एकदा भूमिका घेतली आणि ज्या पक्षाच्या प्रमुखाला आपण मानतो शेवटी तो जे म्हणतो ते मानणं माझं काम आहे.
पण मग मेसेज चुकीचा नसेल गेला का कार्यकर्त्यांमध्ये? शिवसेना तुम्ही जसं म्हटलात की शिवसेना आक्रमकतेसाठी ओळखली जाते, त्यामुळे गेला त्याला जाऊ द्या असं केलं.
ज्या वेळेला पक्षाच्या प्रमुखाने एखादी भूमिका घेतली त्यांनी काहीतरी तो विचार करून घेतली असेल ना.
हम्म. तुम्हाला ती योग्य वाटली का?
नाही, मला योग्य वाटायचा मला बघा, मला मला मी मी शेवटी पक्षाच्या प्रमुखाचा ऐकणारा माणूस आहे.
शिवसैनिक म्हणून आक्रमक म्हणजे हात टाकला तर हात उखडून घेणाऱ्या भाषा करणाऱ्या शिवसैनिकाला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला कधी का नाही आपण रिॲक्ट केलं पाहिजे?
नाही, माझ्या सांगण्या न सांगण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म.
एकदा पक्षाच्या प्रमुखांनी, बाळासाहेबांना पण आम्ही कधी नाही, बाळासाहेबांनी एखादा निर्णय दिला आमच्यासाठी तो अंतिम शब्द, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह आम्ही कधीच नाही.
हम्म.
उद्धव साहेबांनी देखील आज कुठलाही निर्णय दिला आम्ही कधीच प्रश्नचिन्ह त्याच्यावरती ठेवलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
निर्णय झाला, निर्णय झाला.
हम्म. पण एवढं सगळं झालं म्हणजे पक्षाची फूट झाली, पक्षाचे आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवक जातात, पक्षाचे पदाधिकारी निघून चाललेत, पक्षाचं नाव गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं, इतका सगळा डॅमेज झाला तरी शांत बसायचं म्हणजे ही कुठली?
नाही, मी तर बिलकुल शांत नाही. बघा, पक्षाचं नाव आणि चिन्ह हे गेलेलं नाहीये, हे कोणाच्या तरी आशीर्वादाने चोरलंय.
हम्म. बर.
मी कायदेशीर लढाई लढलेलो आहे, ही कायदेशीर लढाई पूर्णपणे मीच बघितलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता राहिला प्रश्न जे लोक जात आहेत, माझा आजही अतिशय ठाम मत आहे, शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांनी उभा केलेला पक्ष आहे.
हम्म. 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 हम्म.
आजही शिवसैनिक हे कुठेही गेलेले नाहीत.
हम्म. बर.
तुम्ही जर बघाल, मी आजही तुम्हाला सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, गेलं कोण?
हम्म.
शिवसेनेचे चेहरे. चेहरा म्हणजे कोण? त्या वॉर्डात आलेला नगरसेवक, त्या वॉर्डात आलेला आमदार, हे गेले का?
हम्म. हम्म.
हे काहीतरी स्वार्थापोटी गेले.
हम्म.
आता जे सांगतायत की आम्ही बाळासाहेबांसाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी गेलो.
हम्म.
आता तुम्हाला माहिती आहे ज्या वेळेला चाळीस लोक गेले त्याच्यातले पंचवीस लोक असे आहेत ज्यांचा बाळासाहेबांशी कधी संबंधच आला नाही.
हम्म.
बाळासाहेब गेले दोन हजार बाराला, हे आले दोन हजार चौदामध्ये शिवसेनेत.
हम्म. हम्म.
दोन हजार चौदा पर्यंत हे राष्ट्रवादीत होते.
हम्म.
ह्यांना बाळासाहेबांच्या विचाराशी काय घेणं देणं आहे?
हम्म.
म्हणजे त्यावेळेला ते बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात लढत होते.
हम्म.
आज ते आम्हाला शिकवत आहेत की आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी गेलो तिकडे.
हम्म.
हे सगळं ब्लंडर आहे, हा सगळा खोटारडेपणा आहे, ह्याचा स्वार्थ आहे.
हम्म. हम्म.
तिकडे गेल्यावरती पैसे मिळतील.
हम्म.
पन्नास खोक्याची घोषणा तर एकशे बत्तीस देशांनी ऐकली.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा सगळा स्वार्थ आहे.
हम्म.
जे गेले, एक एक माणूस आम्ही नावाने सांगू शकतो कोण कशासाठी गेला, काही दबावपोटी गेले.
बरं, आज सांगा ना एका दुसरं एका दुसरं सांगा ना तुम्ही आज तुम्ही आज या.
आता साधी गोष्ट आहे, मला सांगा उदय सामंत असेल, केसरकर असतील, हे दोन हजार बाराला कुठे होते?
हम्म. हम्म.
शिवसेनेत होते का राष्ट्रवादीत होते?
राष्ट्रवादीत होते दोघं. जी.
किती नावं सांगू तुम्हाला अशी? प्रत्येकाने मातोश्रीवरती येऊन किती